तर नमस्कार मंडळी, तर मी मंडळी बसलो आता देवळामध्ये, पाठी बघू शकता. तर आता दुपारची वेळ आहे, हे बघा. तर आता येऊन बसलो आहे देवळामध्ये. तर म्हणजे काल रात्री आहे ना, सांगायची गोष्ट म्हणजे काल रात्री रत्नागिरीमध्ये गेलेलो रेल्वे स्टेशनला दादाला आणायला. तर तिथे मी बाईक लावून थांबलो होतो मध्येच, आपल्या स्टेशनच्या समोर थांबलो होतो बाहेरच्या बाजूला. आणि तिथे माझ्या माझ्या बाजूलाच आहे ना म्हणजे जे लोकं असतात बाहेरचे लोकं, तर ती झोपलेली होती तिथं. आणि तिथे तिचा नवरा, ती आणि तिचं पोरगं आणि बाकी पण होते त्यांची फॅमिलीमध्ये. तर त्यांची भांडणं लागली होती बाजूला माझ्या. तर मी पहिली व्हिडिओ स्टार्ट नाही केली, नंतर मी व्हिडिओ केले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल. तर दारूच्या नशेमध्ये ना तो काय काय करतो, तर जे त्याच्या छोट्या बालाला जेवण केलेलं असतं ना ते पण सगळं जेवण फेकून देतो. ते व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही, ते जेवण सगळं कुत्रे खातात तिथे रोडवरती. आणि स्वतः रागाच्या भरात आहे ना सगळं अंथरून गुंडाळून म्हणजे कवळून आहे ना बॅग वगैरे घेऊन ट्रेनला जातो खाली प्लॅटफॉर्मवरती. आणि मग त्याची फॅमिलीचीच असते, बाकीचे पण असतात. तर व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. तर दारूमध्ये दारू प्यायल्याने काय काय आपले फॅमिलीचे नुकसान आहेत आणि काय काय होतं जीवनामध्ये तुम्हाला समजून येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी समोर जो बघताय ना पिवळ्या टी शर्टमध्ये जो आपली बॅग भरतोय, त्याने ना मगाशी आपल्या बायकोसोबत भांडण लागलं त्यांचं होतं. आणि तो आता स्वतःचं अंथरूण कवळून आहे ना बॅगेत टाकतोय आणि तो निघायची तयारी जा झालं आहे आता. तर त्याने ना मगाशी सगळं जेवण रस्त्यावरती फेकून दिलं. हे बघा साईडला जे कुत्रे खात आहेत ना या साईडला, ते सगळं त्याने जेवण फेकून दिलं होतं लहान पोराचं. तर कुत्र्याने सगळं मोकळं केलं आहे. तर लहान पोरगं ते फिरतंय बाजूबाजूला आणि तो आता स्वतःची बॅग भरून निघायच्या तयारीला लागला आहे. तर एवढी दारू पिऊन आला होता ना, तरी पण त्याच्या पाठीमागे बिअरच्या बॉटल होत्या. सांगायची गोष्ट म्हणजे एवढीच की दारू पिऊन किती काय वागायचं, कसं वागायचं आणि कसं फॅमिलीला सांभाळायचं ते स्वतः कळत नाही. आणि सगळ्यांच्या समोर आहे ना आपलीच बेइज्जत करून घेतात. आता तुम्ही त्या त्याला बघू शकता, तो आपलीच बॅग भरून जातो, त्याची बायको समोर उभी राहून बघते. त्यांची मगाशी भांडणं लागली होती. तर भरपूर जण इथे काय होते समजावलं आणि भरपूर जणांनी जेवण फेकलं तेव्हा, पण त्यांना यातला काय फरक नाही पडलेला. साईडचे जे कपल आहेत ना यांच्यामध्ये, ती शांत फक्त ऐकतायत बस ब बसून तिथे. आणि तो आपली बॅग भरून आता निघायच्या तयारीमध्ये लागला आहे. आता तो बघा सगळं कवळून आहे ना जाईल तिकडं, आपल्या जायचं तिकडे, बघत राहा.